स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स एकदा नक्की ऐका. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. तर या टिप्स तुम्हाला रोजच्या जीवनात का उपयोगी येतील. नंबर 1, भाजीला चांगली तरी यावी म्हणून फोडणीत साखर घालावी. साखर घातल्याने भाजी छान चविष्ट लागते आणि रंगही चांगला येतो आणि भाजीला तरीही खूप छान येते. नंबर 2, अनेकदा भिजवलेल्या हरभऱ्याला दुर्गंधी येते, त्यामुळे ते खाणे नकोसे वाटते. पण हरभऱ्याला दुर्गंधी येऊ नये यासाठी मिश्रणात कोंब फुटल्यानंतर बारीक कापडात बांधून फ्रीजमध्ये ठेवल्यास वास नाहीसा होण्यास मदत होते. नंबर 3, मीठ आणि साखर काढण्यासाठी कोरडा चमचा वापरावा. चुकूनही जर चमचा ओला किंवा दमट असेल तर त्यामुळे पूर्ण बरणीतील मीठ आणि साखर खराब होऊ शकते, त्याला ओलावा पकडू शकतो. नंबर 4, मिरची खराब होऊ नये म्हणून त्यात थोडी हिंग ठेवू शकतात, हिंगाचे तुकडे ठेवू शकतात. असे केल्याने मिरची बराच काळ व्यवस्थित टिकते. दुसरीकडे हिरव्या मिरच्यांचे देठ तोडून फ्रीजमध्ये ठेवल्याने मिरच्या लवकर खराब होत नाही. नंबर 5, साखरेत मुंग्या येण्याची समस्या काही वेगळी नाही. भरपूरदा एकही साखरेचा दाणा बाहेर पडलेला असला तर बरोबर त्या डब्याला मुंग्या लागतात, मुंग्यांची लाईन लागते. अनेक जणांनी अनुभव घेतला आहे की काही केले तरी साखरेच्या डब्यात मुंग्या येतात. अशा वेळी त्यात 2 ते 4 लवंग घातल्यास मुंग्या येणार नाही, त्याच्या वासाने डब्याला मुंग्याही लागत नाही. नंबर 6, बटाट्याचे पराठे चवदार करण्यासाठी त्यात कस्तुरी मेथीचा समावेश करावा. यामुळे पराठे अधिक चविष्ट लागण्यास मदत होते आणि चविष्ट होतातच. नंबर 7, अनेकदा तांदूळ अनेक दिवस ठेवल्यास त्यात किडे होतात. ते किडे दूर करण्यासाठी तांदळाच्या डब्यात थोडे मीठ घालावे, नाहीतर तुम्ही आगपेटीच्या काड्याही घालू शकता, त्यामुळे तांदळात कीड पडणार नाही. आगपेटीच्या काड्यांचाही भरपूर फायदा होतो. नंबर 8, मेथीचा कडूपणा दूर करण्यासाठी त्यात थोडे मीठ टाकून थोडा वेळ ठेवा. काही काळानंतर त्यातून कडूपणा नाहीसा होण्यास मदत होते. नंबर 9, अनेकदा भेंडी चिरताना त्याचा चिकटपणा आपल्याला सतत सतावत असतो, त्रास होत असतो. अशावेळी ते चिरताना चाकूला थोडा लिंबाचा रस लावा.
जेणेकरून तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. नंबर 10, चहा करताना चहाला उकळी आल्यावर सगळ्यात शेवटी अद्रक किसून चहामध्ये घालायचं की चहाला खूप छान स्वाद येतो आणि पूर्ण अद्रक त्या चहामध्ये उतरलेलं असतं. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.